नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला आज कोथिंबीर वडी खुसखुशीत आणि कुरकुरीत कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता मी कोथिंबीर वडी बनवण्यासाठी ना एक जुडी अशी मोठी निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही मी अशा पूर्ण चाळणीमध्ये नितळायला ठेवली होती कोथिंबीर. एकदम अशी फ्रेश ही कोथिंबीर आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला ना एकदम अशी बारीक चिरून घ्यायची आहे. हे पहा, आता मी अशा पद्धतीने चाकूने ना मस्त अशी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीचा सुगंध लय भारी येतोय, कारण ही कोथिंबीर ना अशी गावरान आहे. आता वड्या बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलंय ते पाहू. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. ज्वारीच्या पिठाने ना आपल्या कोशिंबीर वड्या ना एकदम अशा खुसखुशीत होतात, त्यामुळे मी इथं ज्वारीचं पीठ पण वापरलेलं आहे. आणि पाऊण वाटी तांदळाचं पीठ वापरले. तांदळाच्या पिठामुळे ना आपली कोशिंबीर वडी एकदम अशी कुरकुरीत लागते. आता चवीनुसार मी लाल तिखट वापरले आणि मीठ वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची जरी वापरली ना तरी पण चालेल. इथे मी एक वाटी भरून असं तीळ घेतलेलं आहे. तिळामुळे ना आपल्या कोशिंबीर वड्या अजूनच छान लागतात. 1 ते 1.5 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा पोटाला खूप छान असतो त्यामुळे आणि फायदेशीर पण असतो त्यामुळे घेतलेला आहे. आणि एक अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आहेत ना अशा ठेचून घेतलेल्या आहेत. आता हे पिठं सगळे आपल्याला ह्या आळू त्या कोशिंबीर वडीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. कोथिंबीरीमध्ये बारीक चिरून घेतलेल्या तांदळाचं पीठ पण टाकून घ्यायचं आहे. तांदळामुळे ना आपल्या कोशिंबीर वडीला कुठलाही पदार्थ कुरकुरीत बनवायचा असेल ना तर तुम्ही तांदळाचं पीठ आवर्जून वापरा. त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण, चवीपुरती हळद, ओवा, पांढरे तीळ आणि तिखट आणि मीठ हे सगळं आपल्याला टाकून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लागलं तर अजून थोडंसं बेसन पीठ तुम्ही वापरू शकता, पण मी घेतलेलं जेवढं प्रमाण आहे ना तेवढं एवढ्या पिठाला एवढे कोथिंबीरीचं प्रमाण बरोबर आहे, त्यामुळे मला काही पीठ लागणार नाही. आता मी ह्यामध्ये आता मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकत टाकत आहे ना, थोडं थोडं पाणी टाकत टाकत मी याचा घट्टसर असा गोळा करून घेणार आहे.
पहा आता मी अशा पद्धतीने ना या कोथिंबीरीचा आणि पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता एवढा गोळा बनवण्यासाठी मला फक्त 1 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे मी, बरोबर झालेला आहे. आता आपल्याला हातावरती ना थोडंसं तेल घेऊन आहे ना दोन्ही हाताला असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस कोथिंबीरीच्या पिठाचे रोल करतो ना ते असे हाताला चिकटत नाहीत. हे पहा अशा पद्धतीने ना तुम्हाला किती जाड किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही असे रोल करून घेऊ शकता. तर मी असे छोटे छोटे रोल करून घेणार आहे सगळे. हे पहा अशा पद्धतीने ह्या कोशिंबीर वड्या आहेत ना एकदम भारी होत्यात आणि मुलांना पण खायला खूप आवडतात. त्यामुळे आता कोथिंबीर मार्केटमध्ये खूप स्वस्त झालेली आहे, तर तुम्ही नक्की आवर्जून कोशिंबीर वड्या करून खाऊ शकता. तर हे पहा आपल्या एवढ्या पिठाचे ना चार रोल बनलेले आहेत. आता मी तेवढे बनवून घेत आहे. हे पहा अशा पद्धतीने मी ना रोल करून घेतलेले आहेत. हे आपले 4 रोल झालेले आहेत. आता हे रोल उकडण्यासाठी मी वड्या उकडण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून आहे ना त्यामध्ये मी आता 1 ग्लास पाणी घालून घेणार आहे. आता ह्या मी चाळणीमध्ये उकडणार आहे. तुमच्याकडं स्टीमर असेल त्या स्टीमरमध्ये सुद्धा तुम्ही उकडू शकता. आता अशा पद्धतीची चाळणी सगळ्याकडेच अवेलेबल असते. तर ही चाळणी ना ह्या चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला छान प्रकारे उकळी येऊन द्यायची आहे. आणि आता ह्या चाळणीला तेल पण लावून घेतलेलं आहे मी. ह्या चाळणीवरती ठेवून आपल्याला वड्या उकडून घ्यायच्या आहेत. हे पहा आपलं पाणी ना एकदम असं मस्त उकळलेलं आहे. आता पाणी उकळल्याच्या नंतर त्यावरती ही चाळण मी ठेवून घेतलेली आहे. तुम्ही पातेल्यावरती जरी एखाद्या चाळण अशी फिट्ट बसत असेल ना तर पातेल्यावरती जरी ठेवली ना तरी पण चालेल. आता त्या चाळणीवरती लगेच आपल्याला असे रोल ठेवून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आता हे रोल आहेत ना आपल्याला 20 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायचे आहेत. असं घट्ट झाकण ठेवून आहे ना एक आता 15 ते 20 मिनटं मी मीडियम गॅसवरती हे रोल असे मस्त वाफवून घेणार आहे. हे पहा आता आपले 20 मिनटं ना झालेले आहेत आणि आपल्या वड्या पण आहेत ना हे पहा अशा प्रकारे उकडून झालेले आहेत. वड्या आहेत ना उकडल्याच्या नंतर आपल्या हाताला अजिबात चिटकत नाहीत. असा हात लावला की नाही चिकटलं ना की म्हणायचं आपल्या वड्या उकळलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ह्या वड्या अशाच थंड करून घेऊ.
हे पहा, आता मी चाळण आहे ना अशी खाली काढून घेतलेली आहे आणि आता वड्या पण आपल्या थंड झालेल्या आहेत. हे पहा, आपण चाळणीला तेल लावल्यामुळे ना एकदम असे जे आपले रोल आहेत ना ते एकदम असे पटकन निघले जातात. हे पहा, अशा पद्धतीने कुठेही तुटत नाहीत. आता तुम्हाला जेवढ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत ना तेवढे काप करून तुम्ही तळून घेऊ शकता. आणि ह्या वड्या अशाच तुम्ही रोल जर ठेवले ना फ्रीजमध्ये एखाद्या घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये, ते एक दोन दिवस सहज टिकतात आणि तुम्ही पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता. हे पाहता, आपल्या वड्या आपण आता तळण्यासाठी घेऊ. तर मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. हे फक्त मी अशा फ्राय करून घेणार आहे थोड्याशा तेलामध्ये. तुम्हाला जर पूर्णपणे तळायचे असतील तर तुम्ही तळून पण घेऊ शकता. आता ह्या वड्या आहेत ना मी अशा चाकूच्या मदतीने ना अशा छोटे छोटे काप करून घेणार आहे. तुम्हाला ह्या वड्या आहेत ना तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता, एकदम भारी लागतात, किंवा तुम्ही भज्यासारख्या तळूनसुद्धा खाऊ शकता. आता असे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपलं तेल पण आहे ना एकदम मस्त तापलेलं आहे आणि आता आपण हे काप केलेले आहेत ना ते तेलामध्ये टाकून आहे ना असे फक्त फ्राय करून घेणार आहे. अशा जरी वड्या तळल्या ना तर एकदम अशा मस्त कुरकुरीत होतात. तुम्हाला जर जास्त तेलामध्ये तळून आवडत असतील तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा तळू शकता. आता आपल्याला ह्या वड्या टाकल्याच्या नंतर अजिबात हलवायच्या नाही. 1 ते 2 मिनटं याला अशाच मिडियम गॅसवरती फ्राय होऊन द्यायच्या. म्हणजे एकसारख्या वड्या आहेत ना आपल्या कुरकुरीत छान खमंग तळल्या जातात. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे ज्वारीचं पीठ वापरून वड्या एकदा करून पहा, खूप खुसखुशीत आणि खमंग बनतात. हे पहा, आता 1-2 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या वड्या पण अशा मस्त तांबूस रंगावरती फ्राय करून झालेल्या आहेत. मुलं आहेत ना ह्या वड्या अशाच म्हटलं तरी पण खातात आवडीने. आता ह्या वड्या आपल्याला अशाच दोन्ही पण अंगाने अशाच तांबूस रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता आपल्या वड्या दोन्ही पण अंगाने ना मस्त तांबूस रंगावरती फ्राय करून झालेले आहेत. आता ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. अशा तेलामध्ये किंवा तव्यामध्ये जरी फ्राय केल्या ना तरी अजिबात ह्यांना तेल लागत नाही. आणि ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे ना या वड्यांमध्ये अजिबात तेल कटपणा कमी असतो.
आता आपण परत राहिलेल्या वड्यात ना ह्या राहिलेल्या तेलामध्ये ना अशाच सर्व ठेवून फ्राय करून घेणार आहे. वड्या तळताना ना एकदम मिडियम गॅस ठेवायचा, म्हणजे वडी आतपर्यंत छान भाजली जाते. तर ह्या पण आपल्या वड्यात ना सर्व तळून झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझ्या वड्याची रेसिपी आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा. हे पहा, आपल्या वड्यात ना एकदम अशा कुरकुरीतसुद्धा झालेल्या आहेत, तितक्याच खुसखुशीतसुद्धा आहेत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायलासुद्धा विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील. असे स्वस्त खा आणि मस्त राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.